आता जो काही स्ट्रगल सर्वांचा चालू असतो, मध्ये लक्ष्मण रेखा आहे आणि नंतर एक छान आयुष्य आहे, ते जर पाहिजे असेल तर ती लक्ष्मण रेखा पार करावी लागेल आणि ती लक्ष्मण रेखा म्हणजे एज्युकेशन. माझं नाव कांचन ढोमसे. मी गोरठाण गावातील एका शेतकरी कुटुंबातील मुलगी. आई वडील नेहमीच म्हणायचे की तू काही कर, शेती करू नको.
शेतकऱ्यांची मुलं फक्त हायस्कूल वगैरे या लेवलपर्यंत जाऊन परत रिटर्न आपलं आपलं शेती व्यवसाय हा त्यांच्या डोक्यात मेंटॅलिटी हा मोठा होता.
सुशिक्षित नसल्यामुळं, मार्गदर्शक नसल्यामुळं आहे त्या परिस्थितीमध्ये आम्हाला सामील व्हावं लागायचं.
फॅमिलीची एक अडचण ती म्हणजे आर्थिक अडचण. म्हणजे इव्हन सर्वांनीच दुसऱ्यांच्या घरी मजुरीने काम केलंय, हे पण आयुष्य ते जगले. आणि माझ्या पप्पांचं सांगायचं झालं, आठवीला ॲडमिशनला पैसे नाही म्हणून त्यांनी तेव्हा शाळा सोडली आणि आयुष्यभर तेव्हापासून आत्तापर्यंत त्यांनी शेतीच केली. म्हणजे शेतकऱ्याची मुलं शिकले तर घराचं कायापालट होऊ शकतो. खरं सांगायचं तर मी दहावीपर्यंत, इव्हन 11वीतही मी कधीच टॉपर नव्हते. जेव्हा मी BP पाटीलमध्ये गेले, ती लिमिटेशन, ती बाउंड्री माझी तुटली. म्हणजे नो मॅटर की तुम्हाला दहावीला किती पर्सेंटेज आहे, तुम्ही स्कॉलर स्टुडंट आहे की नाही, तुम्ही टॉपर आहे की नाही, तुमच्यात अभ्यास करण्याची कॅपॅसिटी आहे तर तुम्ही कॉलेजला ॲडमिशन घ्या, बाकी सगळं प्रोव्हाइड तुम्हाला कॉलेज करेल. जे वातावरण आम्हाला निर्माण करून दिलं होतं ते इतकं पोषक होतं अभ्यासासाठी. अनेक चांगले बदल माझ्यामध्ये घडत गेले. शिक्षकांनी जसं सपोर्ट, तसं माइंडसेट माझा केला की मी self motivated, confident, stress handle करू शकणारी अशी मुलगी झाली.
गौरवचा रिझल्ट लागला, आम्हाला पण माहीत नव्हतं, आम्ही घरीच होतो.
भावाने एवढा रिझल्ट दिला म्हटल्यावर आपल्यालाही त्याच्या पावलावर पाऊल ठेवून काहीतरी चांगलं करावं लागेल. फॅमिलीचे एक्सपेक्टेशनही वाढत चालल्या होत्या, त्यामुळे थोडीशी टेन्शन, भीती होती. मी हॉस्टेलला आले आणि दुसऱ्या दिवशी माझा सख्खा चुलत भाऊ एक्सपायर झाला. जरी मी लेक्चरला बसलेले असायचे, डोक्यात विचार घरच्यांचा होता. मी कितीही रडले, ती परिस्थिती परत नॉर्मल होऊ शकत नव्हती. त्याच्यामुळे मी तिला ॲक्सेप्ट केलं आणि पुढे जाण्याचा प्रयत्न केला. एका विद्यार्थ्यासाठी किती महत्त्वाचा असतो हे मी अनुभवलं आहे. जेव्हा मी पॅरेंट्सला सोडून हॉस्टेलला राहत होते, मला आईवडिलांची आठवण आली तर सरच माझ्यासमोर होते, त्याच्यामुळे तेच सर्वस्वच होते तेव्हा. कुठलीही सिच्युएशन असो, त्या सिच्युएशनमधून पॉझिटिव्हिटी शोधून कशी काढायची ते सरांनी शिकवलं. क्लासची गरज BP पाटीलमध्ये कधी पडलीच नाही. कॉलेजचा पहिल्यापासून फोकस कॉम्पिटेटिव्ह एक्झामवरती होता आणि मेन थॉट BP पाटीलचा हाच होता की खेड्यातली मुलं झळकली पाहिजे किंवा ते इतर शहरातल्या मुलांपेक्षा कमी नाही पडली पाहिजे. खेड्यातले जे आजूबाजूचे सगळी मुलं होती त्यांना एक डेस्टिनेशन भेटलं की नाही, इथून आपण जाऊ शकतो. चांगलं कॉलेज मिळवायचं असेल तर त्याच्यामधला मिडल जे होतं ते BP Patil, BP Patil आणि नंतर मोठं कॉलेज.
रिझल्ट लागला, काही दिवसांनंतर रँक कळाला. कास्ट वाईज रँक माझा ऑल महाराष्ट्र 1 होता. ICT म्हणजे फार्मसीची IIT असते आणि अचानक असं झालं की ICTचं कॉलेजसाठी माझं नाव लागलेलं, तरी पण मला ॲडमिशन घेता येत नव्हतं. त्याच्यामुळे ती खूप हॉरेबल फिलिंग, आता मी पुढे काय करू. तेव्हा त्यांचा जो गायडन्स भेटला, ती आयडिया जर सरांनी मला दिली नसती तर कदाचित ICT माझ्या हातातून गेला असता. ॲडमिशन झाल्यानंतर मी कॉलेजला गेले. जवळपास फक्त 15-20 दिवस मला जाऊन झालेले असतील आणि पप्पांना ब्रेन स्ट्रोक झाला. 40 दिवस पप्पा हॉस्पिटलमध्ये राहिले. त्यांची तब्येत हळूहळू छान सुधरत होती. एका दिवसात अचानक तब्येत खालावली आणि पप्पांची डेथ झाली. थोड्या दिवसांपूर्वी जो आनंद घरात होता, चांगला रिझल्ट लागला आहे, बाहेर ॲडमिशन झालंय, मुलगी मुंबईला जाऊन शिकते, ह्या सगळ्या आनंदाचं रूपांतर अगदीच अपोजिट होऊन गेलं.
त्यांचं एवढंच म्हणणं होतं का तुम्ही बाकीचा विचार करू नका, फक्त तुम्ही शिका.
स्वतःच्या पायावर उभं राहा, एवढंच स्वप्न त्यांचं होतं. लाईफ जगण्याचं सर्वात महत्त्वाचं साधन होप. होप जर नसतील तर मिनिंगच नाही आयुष्य जगण्याला. माझ्या आत्तापर्यंतच्या जर्नीत मी स्वतः एकटी कधीच नव्हते. सर्वांचा सपोर्ट मला भेटला, त्याच्यामुळे मी आत्तापर्यंत इथे आहे. मी जे काही करेल ते माझ्यापुरतं नसावं, समाजासाठी मी काहीतरी करू शकले पाहिजे. कदाचित उद्या मी या जगातून जाताना समाजाने एक चांगली व्यक्ती म्हणून छोटीशी आठवण जरी काढली तरी ते संपूर्ण आयुष्याचं एक सार भेटलं.
हे गौरव आणि कांचननी देखील सर्वांना एक म्हणजे एक आदर्श दिला आहे त्यांना, का गरीब कुटुंबातला मुलगा सुद्धा कुठंतरी पोहोचू शकतो.